अनैतिक संबंधात अडसर ठरत असलेल्या पतीचा त्याच्या आणि तिच्या मिळून खून केल्याच्या गुन्ह्यातील आरोपींना शेवगाव पोलिसांनी बारा तासांच्या केलं गजाड विजयपूर गावातील अनिल ज्ञानदेव जगदाळे आणि त्यांची प्रियसी या दोघांमध्ये भर दिवसांपासून असलेल्या अनैतिक प्रेमसंबंधाच्या कारणावरून ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव वय बत्तीस वर्ष राहणार विजयपूर तालुका शेवगाव यास आरोपी अनिल ज्ञानदेव जगदाळे यांनी डोक्यात हातावर छातीवर लोखंडी गजानं मारहाण करून त्यास गंभीर जखमी करून जीवे ठार केलं होतं मय ज्ञानेश्वर पांडुरंग जाधव यांचे वडील पांडुरंग बाबासाहेब जाधव यांनी दोघांविरुद्ध शेवगाव पोलीस स्टेशन इथं गुन्हा रजिस्टर नंबर आठशे एक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संविधान कलम एकशे तीन एक प्रमाणे पाच ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गुन्हा दाखल केला होता सदर गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांनी तपासाची चक्र वेगानं फिरवून वेगवेगळी दोन पोलीस पथके बेडकिन पैठण आणि छत्रपती संभाजीनगर भागात रवाना करण्यात आली तसेच आरोपी नामे आणि त्यांचे प्रियसी असे दोघांना पोलीस पथकानं आरोपींची ओळख पटवून ताब्यात घेऊन नमूद गुन्ह्याविषयी विश्वासात घेऊन विचारपूस केली असता आरोपींनी खुनाच्या गुन्ह्यात कबूल दिल्यानं एक आरोपी काही तासातच तसेच इतर साथीदार प्रियसी आरोपी यांना बारा तासांच्या आत अटक करण्यात आली आहे आरोपींची नाव अनिल ज्ञानदेव जगदाळे वय तेवीस वर्षे आणि त्याची प्रेयसी दोघे राहणार विजयपूर तालुका शेवगाव जिल्हा अहमदनगर यांना नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे राम एजन्सी सादर करत आहे सॅमसंग बिग टीव्ही फेस्टिवल ऑफर ब्रँडेड इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर त्वरा करा ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूम मध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध शाखा मार्केट यार्ड नवी पेठ आणि सावेडी अहमदनगर सेलिब्रेट न्यू एरा इन एंटरटेनमेंट